श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी. उद्या 26 डिसेंबर रोजी आहे दत्त जयंती आणि दत्त जयंतीचं विशेष महत्त्व म्हणजे या दिवशी दत्ततत्व हे पृथ्वी तलावर नेहमीच्या तुलनेत 1000 पटीने कार्यरत असतं. त्यामुळे या दिवशी आपण दत्ताची मनोभावे उपासना केली तर दत्ततत्वाचा जास्तीत जास्त लाभ आपल्याला होत असतो आणि दत्तगुरूंची कृपा आपल्यावरती होत असते. त्यामुळे आपण या दिवशी कुठल्या सेवा करायच्या आहे तर सर्वप्रथम आपण दत्त जयंतीच्या दिवशी श्री गुरुचरित्रामधला चौथा अध्याय वाचायचा आहे, ज्यामध्ये दत्त जन्माचं खूप छान असं वर्णन दिलेलं आहे. त्याचबरोबर तुम्ही श्री स्वामी चरित्र सारामृताचं एक दिवसाचं पारायण नक्की या दिवशी करू शकता, कारण हा दिवस म्हणजे दत्त महाराज हे पृथ्वीवरती असतात. त्यामुळे मग ही जी सेवा आहे ही दत्त महाराजांपर्यंत लवकरात लवकर पोहोचत असते. त्यामुळे दत्तगुरूंची आपल्यावरती कृपा राहावी असे जर तुम्हाला वाटत असेल, तुमच्या घरातलं वातावरण छान व्हावं असं वाटत असेल तर मग गुरुचरित्रातील चौथा हा जो अध्याय आहे तो संपूर्ण वाचा आणि स्वामी चरित्र सारामृत एक पारायण नक्की करा. श्री स्वामी समर्थ.